अंधारी इथं 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. बातमीदार जाकेरजी बेग अंधारी. अंधारी गावात 76वा प्रजासत्ताक दिन विविध ठिकाणी अत्यंत उत्साहात व विविध उपक्रमांनी संपन्न झाला. सकाळी 7 वाजता विविध शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढली. त्यात विविध वेशभूषा घेऊन लेझिम पथकासह विद्यार्थी सहभागी झाले होते. अंधारी गावात विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. त्यात विविध कार्यकारी सोसायटी, प्राथमिक आरोग्य केंद्र, हिंदुस्तान उर्दू शाळा तसेच नॅशनल महाविद्यालय, केंद्रीय प्राथमिक शाळा व जिल्हा परिषद प्रशाला इथं ध्वजारोहण करण्यात आले. गावच्या मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम ग्रामपंचायत समोर घेण्यात आला. या ठिकाणी गावच्या सरपंच नलू तायडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे व इतर मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. तर अंधारी प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांना विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. चालू शैक्षणिक वर्षामध्ये विविध स्पर्धेत सहभाग घेऊन प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना चषक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
ए, खाली बेस रे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हाडी इथं ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. बोदवड तालुक्यातील कोल्हाडी जिल्हा परिषद मराठी शाळा इथं सकाळी 26 जानेवारी रोजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री निलेश ज्ञानदेव ढाके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी विविध गीत गायन कार्यक्रममध्ये भाग घेऊन उत्साह निर्माण केला. यावेळी मुख्याध्यापक नरेश विनायक काकळीज तसेच पद्माकर किसन गिर गोसावी, शिक्षक सरला मुन्हेकर मॅडम यांनी कार्यक्रम यशस्वी केला. प्रमुख उपस्थिती पाहुणे सरपंच पुंजाजी पाटील, ग्रामसेवक करवते, पोलीस पाटील जयश्री वराडे, उपसरपंच रीता राहुल मोरे, ज्ञानेश्वर सुरडकर कोतवाल, करुणा इंगळे आशा सेविका तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित मोठ्या आनंदात संपन्न करण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना चॉकलेट, बिस्किट खाऊ वाटप व करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. GS9 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मालपूर इथं आज विविध ठिकाणी ध्वजारोहण समारंभ साजरा. सिंदखेड तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे मालपूर. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण समारंभ करण्यात आला. यावेळी गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक छगनदादा बागुल, माजी सरपंच मच्छिंद्र शिंदे, पत्रकार प्रभाकर अडकाळे, माजी उपसरपंच प्रकाश तात्या पाटील, मुख्याध्यापक राजेंद्र चौधरी, जितेंद्र पाटील, शिक्षक चंचल नागरे, शिक्षिका सविता बागले, कविता पाटील, राकेश खंडेलवाल, महसूलचे प्रफुल्ल शास्त्री, तलाठी नारायण मांजोळकर आदी उपस्थित होते. चिमुकल्या विद्यार्थ्यांचे ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक राजेंद्र चौधरी यांनी ध्वजारोहण केले. याचे चित्रीकरण केले आमचे प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांनी. आपल्या GS9 न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असं तिघ शाळांचं एकत्रितपणे संयुक्तिकरित्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या आनंदाने गुण्यागोविंदाने या ठिकाणी आपण साजरा करीत असतो. एक हा राष्ट्रीय सण आहे, एक राष्ट्रीय उत्सव आहे आणि या उत्सवाला, या सणाला ज्यावेळेस आपण साजरा करतो त्यावेळेस आपल्या अंगावरती शहारे निर्माण होत असतात आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन या शाळांमध्ये केलं जातं आणि त्यात भाषणं असतील, नृत्य स्पर्धा असेल, संगीत असेल, चित्रकला स्पर्धा असेल, खेळ असतील, अशा प्रकारचं आयोजन हे केलं गेलेलं आहे. विशेष म्हणजे या मालपूर गावामध्ये मागच्या वर्षापासून शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये जे विद्यार्थी आज्ञाधारक आहेत, ज्यांच्या अंगी वक्तशीरपणा आहे, पूर्ण निश्चयी, शिस्तप्रिय, मेहनती, प्रामाणिक आणि जे कुटुंबाची आशा, राष्ट्राचं भविष्य आणि शाळेचा गौरव आहेत, तसेच जे त्यांचे शिक्षक, पालक, वडील आणि समवयस्क यांचा आदर करतात आणि गरज पडल्यास मित्रांना मदत करतात, अशा प्रत्येक इयत्तेतील एका आदर्श विद्यार्थ्याचा सन्मान मागच्या वर्षापासून स्वर्गवासी भगवान दादा सुखदेव पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबाने एक आदर्श अशा प्रकारचा हा कार्यक्रम, स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी स्थापलेला आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी शाळा क्रमांक 1, शाळा क्रमांक 2 आणि शाळा क्रमांक 3 प्रत्येक इयत्तेला एक आदर्श विद्यार्थी म्हणून.